आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आशिष शेलार यांनी मागितली उद्धव ठाकरेंची माफी. दरम्यान उद्धव ठाकरे जर तुम्ही मर्द असाल तर संपूर्ण महाविकास आघाडी मिळून 18 खासदार जरी तुमचे निवडून आले तर मी राजकीय निवृत्ती घेईल असे भावनेच्या भरात आशिष शेलार यांनी विधान केले होते. याचे उत्तर उद्धव ठाकरेंनी लोकसभेच्या निवडणुकीत जोरदार दिले. संपूर्ण महाराष्ट्रातील भाजप नेते आता पुढे येऊन उद्धव ठाकरेंची जाहीर माफी मागायला लागलेत. देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर स्पष्टच केले की हा पराभव माझ्यामुळेच झाला. तसेच आशिष शेलार कुठे गेले, आता बोलत नाहीये असा चिमटाच संजय राऊत यांनी राज्यात महाविकास आघाडीची मुसंडी झाल्यानंतर मारला. एकंदरीतच जनता जनार्दन कोणाला मतदान करून सत्तेच्या खुर्चीवर बसवल आणि कुणाला खाली उतरवल हे कोणालाही सांगता येणार नाही, हे या निवडणुकीत स्पष्ट झाले. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात ज्या महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी विधाने केली त्यावर त्यांच्या राजकीय निवृत्तीची मागणी ही नेटकऱ्यांकडून प्रचंड होते. काय वाटतं तुम्हाला, आशिष शेलार तसेच देवेंद्र फडणवीस राजकीय निवृत्ती घेतील का नाही? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया.